तर आता आपण निघत आहोत मॅप्रो गार्डनच्या इथून आणि अजून काय स्पॉट असतील तर मी तुम्हाला दाखवेल या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत कुठे स्टे शोधायला. आम्ही एकदा स्टे केलेला आहे इथे, नक्षत्र कॉटेज म्हणून आहे, अफोर्डेबल आहे आणि चांगलं प्रिमायसेस आहे, कॉटेजेस चांगले आहेत. तर आपण ते ट्राय करूया आता जाऊन, तिकडे अवेलेबल आहेत का रूम्स. तर आता आपण परत panchgani mahabaleshwarच्या दिशेला आहोत, म्हणजे आता panchgani मार्केटच्या दिशेला निघालेलो आहोत. तर तिथून पुढे आहे, इथून अजून 15 मिनटं दाखवत आहे. आता दुपारचे 4 वाजलेत. तर आता आपण इकडे आलेलो, इकडे कॉटेजेस आहेत, 3-4 कॉटेज आहेत, पण हे फुल झालं आहे. तर आता बघूया दुसरीकडे कुठे ट्राय करूया. तर आता आपण पुन्हा चाललेलो आहोत panchgani मार्केटच्या दिशेला. एक हॉटेल लाईनअप झालं आहे, ऑनलाईन बघितलं आहे, त्यांच्याशी फोनवर पण बोललो आपण गुगलवरून. रिव्ह्यूज चांगले आहेत आणि बजेट स्टे आहे. तर ते आता जाऊन चेक करूया कसं काय आहे सगळं तिथे ते. अदरवाईज मग स्टे न करता panchgani mahabaleshwar फिरून पोलादपूरला कंटिन्यू करणार आहोत आम्ही. तर आता आपण एंटर करत आहोत पुस्तकांचं गाव भिल्लारमध्ये. प्रॉपर्टी भिल्लारकडे आहे. तर आपण भिल्लारला एकदम आतल्या साईडला आलेलो आहोत आणि काय सुंदर ग्राउंड बनवलं आहे इथे क्रिकेटसाठी, जबरदस्त आहे, एकदम प्रोफेशनल खेळत आहेत.
रोड अंपायर का
आणि नेट असूनही बॉल हरवलेला आहे, अर्णव बॉल शोधत आहे,
हाँ,
त्याच्या जर्सीवर लिहिलेलं आहे.
फुगून बसली आहे.
तर आता आपण एंटर केले प्रॉपर्टीमध्ये, एकदम नेचरच्या मध्ये आहे, आयसोलेटेड आहे थोडंसं, पण बघू. रूम्स वगैरे मोठे मोठे आहेत, स्विमिंग पूल वगैरे आहे इथे आणि स्टेचे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. Let's see, glass house पण आहे यांच्याकडे.
हाल वाले में खेलने के लिए कुछ भी नहीं है.
चुप बैठो,
वो जंगल.
चुप बैठो.
प्रॉपर्टी खूप मोठी आहे आणि भरपूर काही बनवलेलं आहे इकडे यांनी. तिकडे स्विमिंग पूल आहे डावीकडे. रिसेप्शन काउंटर कुठे आहे? इथे आहे काय? अशा प्रकारे इकडे ग्लास कॉटेजेस वगैरे पण आहेत. व्ह्यू समोर सुंदर आहे एकदम, व्हॅली व्ह्यू आहे पूर्णपणे.
अच्छा, हे असे कॉटेज आहेत का?
हो हो.
ओके, AC आहे ते?
Non AC.
Non AC आहेत ना?
हां हां.
बाथरूम बघू.
बघा ना.
असं तर क्लीन आहे पूर्ण. जेवणाचं कसं असतं इकडे?
जेवण आपलं किचन आहे ना.
आहे ना?
हां, व्हेज नॉन व्हेज दोन्ही पण.
तर मित्रांनो, फ्रेश झालो आणि आता गरमागरम कॉफी मागवले आणि इथून सुंदर असा व्ह्यूचा अनुभव घेतो आहे. हे बघा, महत्त्वाचं म्हणजे सकाळी सकाळी इथून सनराईज होतो, तर तो सनराईज पण आपल्याला एन्जॉय करायचा आहे. तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत फिरायला. आता हा स्टे आहे, मी तुम्हाला आता दाखवतो वरतून थोडंफार, आणि नंतर आपण सकाळी उठून स्विमिंग पूल वगैरे एन्जॉय करू, तेही मी कव्हर करेल. आणि सेटिंग्स वगैरे इकडे चांगले आहेत. पॅराग्लायडिंग पण होते. आता एक पॅराग्लायडर गेला समोरून. आणि चला आता मी वरती थोडं प्रॉपर्टी दाखवतो तुम्हाला. हे इथे प्रॉपर्टीचं रेस्टॉरंट आहे. फूड वगैरे तुम्हाला रात्री 10:30 वाजेपर्यंत अवेलेबल आहे. इथे किचन सुरू असतो आणि सुंदर आहे, फॅमिली ग्रुपसाठी चांगली प्रॉपर्टी आहे. लहान मुलांसाठी kids play एरिया आहे. इथे तुम्हाला गझिबो सिटिंग आहे. रात्रीचा व्ह्यू पण मी तुम्हाला दाखवेल. रात्री अजून सुंदर दिसत असेल प्रॉपर्टी ही. हा बघा, इथे लोटस पॉन्ड बनवलेला आहे. थोड्या वेळात सूर्यास्त होईल, सूर्यास्तही बघू शकतो. ॲक्च्युली ह्याच्यावरती कदाचित झिपलाईन असं काहीतरी होतं, कारण हे वॉटर हार्वेस्टिंगसाठी बनवलं आहे. समोरच्या गावामध्ये ना सुंदर असं भजन सुरू आहे. तर आवाज एवढा क्लिअर येतो इथपर्यंत. बघा, तिकडे पक्के बांधकामाचे कॉटेज पण आहेत. इथे फोटो सेशनसाठी तुम्हाला हार्ट वगैरे, आणि ही एक सुंदर सिटिंग आहे इथे एका साईडला. बघा, देवाचा गजर ऐकायला येतो इथपर्यंत आपल्याला. आपण जे थांबलोय ते खालचे कॉटेज आहेत, ग्लासचे कॉटेजेस. असे ऑप्शन्स पण आहेत तुम्हाला इथे कॉटेजचे.
ग्राउंड +1 कॉटेजेस पण आहेत. टोटल 3-3.5 एकरची प्रॉपर्टी आहे. आणि ह्या साईडला स्विमिंग पूल आहे आणि असं वरती स्ट्रक्चर बनवलं आहे ते हा रेन डान्स आहे. आणि स्विमिंग पूलच्या बाजूला पण तुम्हाला अशी गझिबो सिटिंग आहे. तर आता इकडे वरती पण जाऊन बघूया आपण काय आहे ते. खाली रेन डान्सचं प्रोव्हिजन आहे ते पाहून कळतंय. इथून व्ह्यू अजून चांगला असेल. I think प्रॉपर्टीचाही आपल्याला व्ह्यू इथून मिळेल पूर्णपणे. हा वाव, आपण तिथून आलो. समोर कार पार्किंग आहे बघा. समोर तिकडे आपली गाडी पार्क आहे, त्याच्या खाली लॉन आहे सुंदर असा. इथे तुम्हाला स्विमिंग पूल आहे या साईडला. अशा प्रकारे हा रेन डान्स एरिया आहे. आणि बेस्ट पार्ट म्हणजे हे वॉटर हार्वेस्टिंग. वा, केवढं मोठं आहे ते. हे काय कासव आहे काय? आणि अशा प्रकारे पूर्ण प्रॉपर्टी. तर चला आता जाऊया कुठेतरी Amusement पार्कला, गार्डनला वगैरे आहे ना. ओके चला. तर आता आपण निघत आहोत प्रॉपर्टीवरून, कुठेतरी Amusement पार्कला जाऊया आणि त्याच्यानंतर परत येऊ आणि मी तुम्हाला तेव्हा नाईटचा व्ह्यू दाखवेल. तसंच तुम्हाला इकडे बर्थडे पार्टी, ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करायचं आहे ना, तर मस्त असा मोठा स्टेज आहे, इकडे तुम्ही तुमचे इव्हेंट पण करू शकता. तर आता आपण आलेलो आहोत परत मॅप्रोच्या समोर फन टाउन, जिथून दुपारी परत गेलेलो, कारण इव्हनिंगला इथे जास्त गेम्स खेळायला मजा येते. दुपारचा फील आणि रात्रीचा फील वेगळाच आहे लाइटिंगमुळे. अर्णवीलाही खेळायचं आहे.
अशा प्रकारे रेट्स आहेत तुम्हाला इथे. हे कितीच आहे? 200 ना?
200.
वॉटर बॉल 200 रुपये. किती रे? आता अर्णवी जाऊन बसले याच्यामध्ये, आतमध्ये बसवलं, त्याच्यानंतर हवा भरली जाते. काय माझी मुलगी खतरनाक आहे, मला ज्याच्यात भीती वाटते ते सगळं करते ती. तर आता ती बंगी ट्रॅम्पोलिन करते. ब्रावो, मस्त केलंय तिने एकदम. तर आता आपण फन टाऊनमधून बाहेर आलोय आणि इथे बाहेर आल्यानंतर तुम्हाला भरपूर असे शॉपिंगचे ऑप्शन्स आहेत, भरपूर अशी दुकानं आहेत आणि इथे वरती स्केरी हाऊस आहे, प्लस वॅक्स म्युझियम आहे. वाईफ बोलते की तिला करायचं आहे, मुलगी पण बोलते तिला करायचं आहे. Let's see. तर आता आपण इकडे पॅकेज घेतलेलं आहे, पहिलं वॅक्स म्युझियम आणि स्केरी हाऊस, दोघांचं मिळून 300 पर पर्सन आहे. पर पर्सन ना?
Yes. 250 for one shoe, 300 for two shoes.
तर इथे आपण वॅक्स म्युझियम बघूया पहिलं.
इथून.
हा, जॉन सीना.
Michael Jackson.
टेडिंग टेडिंग.
Michael Jackson.
Michael Jackson.
Mummy.
अरे ये हॉरर हाऊस नहीं है, ये वॅक्स म्युझियम है.
ये वैक्स म्युझियम है. Messi,
Messi.
Messi.
Kalpana Chawla,
Kalpana Chawla.
Mother Teresa. हाँ, अच्छा लग रहा है ना,
हाँ, इनका अच्छा है.
बहुत मस्त है. सुभाष चंद्र Subhash Chandra Bose.
हा, छान आहे.
Who is he? Indian Marathi actor.
Narendra Modi ji.
Sweetu, Sweetu, Indian Marathi actor, director.
हाँ, दिलीप प्रभावळकर. अरे वो कॉमेडी करते हैं ना दिलीप प्रभावळकर.
मुझे नहीं पता हाँ, सेम है.
अमित शाह जी, Abraham Lincoln,
कितना हाइट है उनका?
Bal Gangadhar Tilak ji आणि आपले राजे छत्रपती शिवाजी महाराज.
James Bond,
मानाचा मुजरा राजे.
Tanaji,
सुभेदार तानाजी मालुसरे.
Swami Vivekananda, नहीं, सलमान खान,
छान.
सलमान खान किधर है?
सलमान खान, Hitler, काय रजनीकांत,
Salman Khan, Hitler यांना रास्कल माइंडेड. रविशंकरजी दिसत नाही आहे, ते लाईट नाही आहे त्यांच्या चेहऱ्यावर. Charlie Chaplin, Dalai Lama,
Baahubali.
Baahubali, हे हे रणवीर सिंग.
अरे हा, कशा आहे?
एकदम
रणवीर सिंग,
Bhagat Singh,
Ajay Devgan, Bhagat Singh ji, Mister Bean, the famous character.
Bhagat Singh, Mister B. हाँ, अजय देवगन अच्छा लग रहा है Sweetu.
हो हो, the great Khali.
Height difference.
<laughs>
Look at the height difference. Sutu, come and stand here.
mummy चुड़ैल.
Sutu, come and stand here. Sutu, come and stand. अरे ये हॉरर हाउस नहीं है.
Mona Lisa. हो हो,
एक्चुअल वही लेते हैं.
इकडचे काही काही स्टॅच्यू ना एकदम रिअल वाटतात.
रिअल आहे.
बाबा रामदेवजीचं पण स्टॅच्यू एकदम रिअल वाटतंय.
आणि यांचा बघ ना, हाताचं ते,
हां हा हा अब्दुल कलामजींचं पण बघा सेम आहे, एकदम छान आहे.
हाताचं ते सगळं सेम.
आणि सगळ्यात जास्त आवडलेला स्टॅच्यू म्हणजे हा खलीचा.
खूप मस्त आहे. खलीजी.
समोरून या, बघा, फोटोज वगैरे काढा आणि मजा करा. आता वेळ आहे हॉरर हाऊसमध्ये जायची. चला,
वॅक्सिनेशन
आणि आता आपण एंटर करत आहोत हॉरर हाऊसमध्ये.
नहीं, जेब में वो पुश पुश करना है. ये देखो, ये दबा.
चलो.
कौन है नीचे?
क्या है ये सब सब?
Sorry sorry sorry.
ये कुछ करेगी.
नहीं, ऐसे ही है. ये अभी आएगा बाहर, ये आएगा. मुंह दिखाओ. तर झालेलं आहे आपलं वॅक्स म्युझियम आणि हॉरर हाऊस बघून. ठीक होतं, चांगलं होतं. आता बघूया आता आपण कुठे जायचं आपल्याला ते.
अभी नेक्स्ट टाइम बाबू ऐसे जाएगा.
तर आता आपलं फनटाऊन झालं, हॉरर हाऊस झालं, वॅक्स म्युझियम झालं. आता डिसाईड करूया आता कुठे जायचं आहे ते आणि सगळं कवर करेल मी स्टेप बाय स्टेप. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता कुठेतरी जाऊन ना चिल करू. वेण्णा लेकच्या इकडे जायचा प्लॅन आहे, पण होपसो गर्दी नसेल तर तिकडे जाऊ आपण.
कुठे जाऊ?
चला निघूया मग आपण वेण्णा लेकच्या इथे.
वेनाले, हा वेनाले.
तर आता आपण आलेलो आहोत mahabaleshwar ला वेण्णा लेकच्या इथे. ते मध्ये कट्टुवड असे बॅरिगेट टाकलेले आहेत आणि वेण्णा लेकला तुम्हाला माहीत असेल इथे बोटिंग वगैरे, हॉर्स रायडिंग हे सगळं तुम्ही करू शकता. आता पहिला आपण mahabaleshwar मार्केटला जाऊया. इकडे डावीकडे पण तुम्हाला भरपूर असे स्टॉल्स आहेत, गेम्स वगैरे आहेत. तिकडे तुम्ही स्नॅक्स वगैरे खाऊ शकता, गेम्स खेळू शकता, टाइमपास.
तर आता पहिलं mahabaleshwar मार्केट एक्सप्लोअर करूया, नंतर परत येताना वेण्णा लेकच्या इथे थांबून मक्का खाऊया मस्त गरमागरम बुट्टा. तर आता आपण mahabaleshwar मार्केटच्या बाहेर आलेलो आहोत आणि इथे पार्किंगमध्ये गाडी लावले. कधीपासून पार्किंग भेटत नव्हती, आता भेटले पार्किंग. आणि इथे तुम्हाला 100 रुपये पार्किंग आहे पर कारसाठी. कितना घंटे के लिए कुछ बोला? तर आज सॅटर्डे असल्यामुळे एवढी गर्दी आहे इकडे मार्केटमध्ये आणि तुम्हाला इकडे शॉपिंगचे भरपूर असे ऑप्शन्स आहेत. बोल,
हाँ, वही है. कैसा है ये?
क्या ये ले रहा है?
250. हाँ.
फ्रेश वाला होता. 50 रुपये कॉटन कॅन्डी.
ये देखिए, एक
अशी सगळी शॉपिंग झालेली आहे आज. तर बायकोने इकडे सँडल घेतले, चप्पल. मी काय नाही घेतले अजून. मला काय घेऊन देते? मला काय घेऊन देते?
नहीं.
आता इकडे एक वेगळ्या प्रकारचा गोळा मिळतो, डिश गोला.
बोला ही लेना.
डिश गोला 150 रुपयाचा आहे, ड्रायफ्रूट वगैरे टाकून देतात. ये अपना ही बन रहा है ना? मालूम पड़ा किसी दूसरे का शूट कर रहा हूँ.
इधर आने का है?
नहीं नहीं, दिख रहा, दिख रहा है.
हाँ.
आ जाओ, आ जाओ नहीं यार.
फोटो काढ मी तुझी.
ये क्या है? खोबरे का?
रेसिपी मालूम पड गया मेरे को.
फ्लेवर खा के देखो ना सर, रेसिपी मालूम पड़ने फ्लेवर खा के.
तर झालेला आहे रेडी गोला, याला आपण मराठीमध्ये गोळा. वाव, फोटो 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 चाहिए रुको,
वाव, बाबू के साथ
फोटो चाहिए. येस,
बराबर स्माइल आ गया.
बाबूचा रेनबो गोळा पण आलेला आहे
टेस्ट करून बघ.
आणि हा नक्की ट्राय करा, खूप चांगला आहे.
ड्राई फ्रुट्स आहे, नट्स आहे.
वाटतच नाही आहे बर्फाचा गोळा खातोय म्हणून. How is it? Nice. तर आता आपण परत आलेलो आहोत आणि आता चाललोय आपण आपल्या हॉटेलच्या दिशेला. तर आता आपण भिलार रोडला लागलेलो आहोत आणि इथे थांबलोय चायनीज घ्यायला. आता वाजले रात्रीचे 10 आणि इकडे टिपटॉप कॅफे अँड चायनीज म्हणून आहे. I think तुम्हाला जर चायनीज वगैरे पाहिजे असेल आणि तुम्ही भिलार रोडला कुठे स्टे करताय तर एक ऑप्शन आहे तुम्हाला.
येते.
किती वाजेपर्यंत चालू असतं आपला? 11 वाजेपर्यंत. रात्री 11 वाजेपर्यंत चालू असतं. 10 वाजून 10 मिनटं झालेली आहेत आणि आपण पोचलेलो आहोत परत आपल्या प्रॉपर्टीवर, हॉटेलला. आणि रात्री मस्त असा लाईटिंगमुळे जो व्ह्यू येतो आहे ना प्रॉपर्टीला, छान येतो एकदम. क्लायमेट थंड आहे, पण यावेळी एवढं थंड नाही आहे जेवढं हवं आहे तेवढं. 19-20 डिग्री आहे आज.
घर पे जाता ना, रूम में जाता ना.
किधर बैठते? इधर
बाबू का क्या करे, उसको नींद आ रहा है.
बाबू खेलेगा ना गार्डन में.
सो तू खेलेगा? हाँ?
बघा मस्त सुंदर वाटते की नाही प्रॉपर्टी. आणि फायनली आपण आलेलो आहोत परत आपल्या रूममध्ये. बाबू झोपले.
तर मित्रांनो, आता जेवण आणले पार्सल, आता जेवू आम्ही आणि झोपू. आता उद्याचा सूर्योदय हा कॅच करायचा आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू राहणार आहे, नक्की बघा व्हिडिओ. तर आतासाठी गुड नाईट, भेटूया उद्या सकाळी.